गोकर्ण चे झाड तुमच्याकडे असेल तर या गोष्टी घडतातच. नमस्कार मंडळी, ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचं सौंदर्यच वाढवत नाही, तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. पण प्रश्न असा आहे की गोकर्ण फूल हे नेमके पांढरे आणि घरात गोकर्ण लावल्याने नेमके कोणते चमत्कार घडतात, त्याचे आध्यात्मिक फायदे काय आहेत? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम गोकर्ण मुलांबद्दल थोडक्यात समजून घेऊया, ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असेही म्हणतात. ही एक सुंदर वेल आहे, ज्या वनस्पती इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असेही म्हणतात. गोकर्णाची फुलं गायीच्या कानासारखी दिसतात. ही फुलं काही ठिकाणी निळी, पांढरी किंवा गुलाबी रंगातही आढळतात. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलाचं विशेष महत्त्व आहे. विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा बहर येतो. ही फुलं, ही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा बागेत लावता येऊ शकतो, पण तिचा धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधही महत्त्व आहे. गोकर्णचा वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार घडतात? गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार घडतात बघूया. गोकर्ण फुलांचे झाड घरात लावण्याचे अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय देखील फायदे आहेत. हिंदू धर्मात आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. त्यापैकी पहिले महत्त्वाचं कारण म्हणजे यामुळे सकारात्मक गोष्टींचा संचार होतो. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण वेल घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. हे वेल घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. विशेषतः निळ्या रंगाची गोकर्ण फुले घरातून वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तींच्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचीही कृपा राहते, कारण गोकर्ण फुलांना विष्णुप्रिय अतिशय किंवा कृष्णकांता असेही म्हणतात, कारण ही फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्ण फुलांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धनवैभव आणि समृद्धी येते असेही म्हणतात. विशेषतः अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनात या फुलांचा उपयोग केला जातो. याशिवाय श्राद्ध काळात गोकर्ण फुलांचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपल्या कुंडलीतली शनिदेवांची दशा शांत होते. गोकर्ण फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकते.
शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्याने त्यांचा कोप शांत होतो असे सांगितले जाते. घरातील शांतता आणि समृद्धी टिकून राहते. विशेषतः घरामध्ये निळ्या फुलांचा पूजन केल्याने माता लक्ष्मीचा आणि विष्णूचे आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतात. आता तुम्ही विचार करत असाल की सर्व तर ठीक आहे, पण गोकर्ण फूल निळे का असावे? निळे असावे की पांढरे असावे? याचे उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचे महत्त्व जाणून घेऊया. गोकर्ण फूल हे प्रामुख्याने निळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये आढळतात. दोन्हीही रंगाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. कारण निळ्या गोकर्ण फुलांना विष्णुप्रिय म्हणतात, कारण ही फुलं भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत. हिंदू धर्मातील फुलांचा उपयोगसुद्धा विष्णुपूजा, लक्ष्मीपूजा आणि शनिदेवाच्या पूजेत केला जातो. निळ्या रंगाचे फूल हे सकारात्मक शांतीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाचा वेल घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या रंगाचं फूल हे धनलक्ष्मीला आकर्षित करते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. शिवाय निळ्या गोकर्ण फुलांनी पूजा केल्यास घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होते, ज्यामुळे घरामध्ये शांती आणि स्थिरता येते. विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असेल तर निळ्या गोकर्ण फुलांचा उपयोग करणे फायदेशीर ठरू शकतात. आता बघूयात आपण पांढरी गोकर्ण फुले. पांढरी गोकर्ण फुलांचा उपयोग हा सौंदर्य आणि औषधी काड्यांसाठी केला जातो. ही फुले शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो, तर पांढरे गोकर्ण फुलांचा उपयोग घरात शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होत असतो. या फुलांनी देवांची पूजा केल्याने शुभ मानले जाते. पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असे सांगितले जाते. हे झाले वास्तुशास्त्रीय फायदे. पांढऱ्या फुलांचा उपयोग ध्यान आणि योग साधनेसाठी केला जातो आणि मग शांत होते, आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी होतो. आता तुम्ही विचार करत असाल की निळी की पांढरी फुले? जर तुम्हाला आर्थिक समृद्धी, देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर तुम्ही निळे गोकर्ण फुले निवडा. ही फुले वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरे गोकर्ण निवडा, जे तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजेच दोन्ही फुलांना आपल्याला महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फुलाचे आध्यात्मिक महत्त्व, आध्यात्मिक फायदे बरोबर अनेक औषधी फायदेही आहेत, जे आपल्याला आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतात. गोकर्ण फूल, पाने, शेंगा आणि मुळांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते असे म्हणतात. त्यासाठी गोकर्ण फुलांचा चहा किंवा काढा प्यावा असे सांगितलं जातं. यामुळे सर्दी, खोकला आणि ताप यांसारख्या समस्यांवर मात करता येते. याशिवाय गोकर्ण फुलाचा उपयोग त्वचारोग, कुष्ठरोग बरे करण्यासाठी केला जातो. याशिवाय ही फुलं ब्युटी प्रोडक्ट्ससहित रंगासाठीही वापरली जातात. याही व्यतिरिक्त सकाळी उठल्यानंतर गोकर्ण फुलांचा चहा प्यायल्याने वजनही कमी होण्यास मदत होते. यामुळे पचनशक्ती सुधारते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर जातात. शिवाय गोकर्ण फुलांची पावडर तुपात मिसळून खाल्ल्याने डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो असे सांगितलं जातं. या औषधी व फायद्यांमुळे गोकर्ण फूल एवढं आध्यात्मिक नाही तर औषधींच्या दृष्टिकोनातून हे एक वरदान ठरतं. वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारे उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्ण फुलांचे इतके फायदे आहेत की घरामध्ये झाडे लावावी की नाही. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्ण फुलांचा वेल उत्तर दिशेला लावावा. पांढऱ्या गोकर्ण फुलाचा वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावा. या दिशेला लावणं शुभ मानले जाते. शिवाय गुरुवार किंवा शुक्रवारी या शुभ मुहूर्तावर गोकर्ण फुलाची लागवड करणे शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देवता प्रसन्न होतात. गोकर्ण फुलाचे झाड घरामध्ये लावणं हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. धार्मिक आणि वास्तुशास्त्रीयदृष्ट्या अधिक प्रभावी असली तरी पांढरी फुले ही शांती आणि सौंदर्यासाठी उत्तम आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणताही वेल नक्कीच निवडू शकता. तुम्हाला गोकर्ण फुलाचे हे फायदे कसे वाटले? तुमच्या घरात गोकर्णाचा वेल आहे का? असेल तर तो कोणत्या रंगाचा आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.